लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर भाजपला देशभरातून प्रत्येक राज्यातून जबरदस्त हादरा बसला. महाराष्ट्रानं देखील भाजपला भाजपची जागा दाखवली. आता देशातून भाजपा हद्दपार होते अशी चर्चा सुरू असतानाच सर्वात मोठा एक्झिट पोल आता समोर आला आहे. देशात भाजपला सर्वात मोठा हादरा, महाविकास आघाडीचा सर्वात मोठा दणदणीत विजय. भाजपच्या हातातून दोन राज्य गेली. नरेंद्र मोदींसह अमित शहा महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावापर्यंत फिरतायत, मात्र या नवीन पोलने खूप मोठा त्यांना धक्का दिला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र गुलाल उधळत या विजयाचं स्वागत केलं आहे. काय झालं नेमकं मित्रांनो? हरियाणा विधानसभा निवडणूक आणि जम्मू काश्मीर निवडणूक पार पडली. आता निवडणूक पार पडल्यानंतर एक्झिट पोल आता समोर आले आहेत. भाजपला मात्र हरियाणामधून भाजपा संपूर्ण संपूर्णपणे हद्दपार होताना दिसत आहे. महाविकास आघाडी म्हणजेच एन डी एला हरियाणामध्ये चोपन्न जागा मिळत स्पष्टपणे बहुमत या जागेवरती मिळताना दिसत आहे. त्यामुळे इथे त्यांचा जबरदस्त विजय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे एका राज्यातून भाजपा आता संपते आहे. दुसरं राज्य म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसला बेचाळीस जागा तर भाजपला सत्तावीस जागा. या ठिकाणी देखील काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळत आहे. म्हणजे काँग्रेसच्या हातातून दोन राज्य आता निघाले आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्रात देखील काँग्रेस बाहेर पडेल का? प्रतिक्रिया द्या.